नमस्कार, नवीन अपडेट दोन हजार पंचवीस rajesh या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता हा लवकरच खात्यात जमा होणार आहे, परंतु शासनाने काही निकष लावले होते. त्या निकष म्हणजे आता लाडकी बहीण योजना चारचाकी गाडी असेल तर आता त्या बहिणींना हा लाभ मिळणार नाही आहे आणि ज्यांच्याकडे लाडकी चारचाकी गाडी असेल अशा बहिणींचा आता नावं वगैरे चेक करायचं चालू आहे. अंगणवाडी सेविकामार्फत हे नावं चेक केले जातील व ज्यांच्याकडे गाडी असेल अशा बहिणींना अपात्र केले जाईल व अगोदरचे जे हप्ते मिळाले आहेत ते हप्ते आता शे परत घेतले जाणार नाहीत, फक्त त्यांना अपात्र केले जाईल, म्हणजे त्यांना यापुढे हप्ता मिळणार नाही. तर फेब्रुवारीचा हप्ता हा लवकरच वीस फेब्रुवारीच्या नंतर आपल्या खात्यात जमा होईल. फक्त याच महिलांना हा हप्ता मिळेल, ज्यांचे निकष बसत आहेत त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. त्याबद्दलच व्हिडिओ होता. धन्यवाद.